माननीय भारत निवडणूक आयोगाच्या वतीनं येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राची जनजागृती करण्यासाठी मतदान यंत्र प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये रवाना केलेले आणि त्याचाच एक भाग म्हणून जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी पुणे यांच्या माध्यमातून 196 आंबेगाव विधानसभा मतदारसंघासाठी नागरिकांच्या जनजागृतीसाठी एक इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र आज आंबेगावमध्ये या ठिकाणी आपल्याला प्राप्त झालेले आहे. आणि या मतदान यंत्राच्या प्रक्रियेची माहिती लोकांना सांगत असताना आज या ठिकाणी घोडेगाव बारचे अध्यक्ष आणि त्यांचे सर्व चमू या ठिकाणी उपस्थित आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नागरिक देखील आहेत. आंबेगाव तालुक्यातील सर्व नागरिकांना आणि आगामी लोकसभा निवडणुकीतील सर्व मतदारांना आमचं आवाहन आहे की मतदान यंत्राची ही प्रक्रिया आपण समजावून घ्या. पाठीमागं नुकत्याच झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये प्रत्यक्षात काही मतदान केंद्रांना भेटी दिली असता या ठिकाणी अजूनही मतदार म्हणावा तितका मतदान यंत्राशी जागरूक झालेला नाही, मतदान यंत्राची त्याला ओळख झालेली नाही. लोकसभा निवडणुकीसाठी जे मतदान यंत्र आपण वापरतोय तर ह्या मतदान यंत्राचं वैशिष्ट्य असं आहे की याच्यामध्ये CU आणि BU सोबत एक VVPAT नावाचं स्वतंत्र मशीन आता आपल्याला उपलब्ध झालेलं आहे आणि याच्यामध्ये प्रत्यक्षात मतदान केंद्रामध्ये गेलेला मतदार हा आपण कुठल्या उमेदवाराला मतदान केलेलं आहे याची चिठी त्याला त्या VVPAT मशीनमध्ये दिसणार आहे. ते एकूणच काय की मतदान प्रक्रियेमध्ये अधिक पारदर्शकता आणण्यासाठी भारत निवडणूक आयोगानं हे मागच्या सार्वत्रिक निवडणुकांपासून VVPAT या मतदान यंत्राची या ठिकाणी निर्मिती केलेली आहे आणि मागच्या निवडणुकांमध्ये त्याचा एक फार मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांनी उपयोग केलेला आहे. माझं 196 आंबेगाव विधानसभा मतदारसंघातील सर्व स्तरातील मतदारांना आव्हान आहे की या प्रशिक्षणासाठी आपण वेळ द्या आणि मतदान यंत्राच्या अनुषंगाने ज्या आपल्या मनामध्ये शंका कुशंका असते त्याची सोडवणूक आपण या मोहिमेदरम्यान करून घ्या. मतदान यंत्राबाबत आपण जास्त सजग व्हा, जागरूक व्हा आणि येणाऱ्या तुमच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये प्रत्यक्षात मतदान केंद्रावर जाऊन जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मतदान करावं असं आवाहन या ठिकाणी मी मतदार नोंदणी अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सर्वांना करत आहे.
मशीन दाखल झालेला आहे. आदरणीय प्रांत साहेबांनी आपल्याला त्याबाबत विस्तृत अशी माहिती दिलेली आहे. तर या निमित्तानं मी देखील आवाहन करतो की या मशीनद्वारे जे महसूल विभागाच्या वतीने आपल्याला जे प्रशिक्षण देण्यात येणार आहे त्याचा जास्तीत जास्त लोकांनी त्याची माहिती करून जास्तीत जास्त त्या प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा, हे मी आमच्या घोडेगाव वकील संघाच्या वतीने या ठिकाणी आवाहन करतो.
CRC कडून क्लिअर करावं लागेल.
CRC कडून
क्लिअर
काल गेलो होतो ना, त्यांनी डिग्रीवाल्यांनी
एक चिठ्ठी पाहिल्याशिवाय समाधान होणार नाही.
फोटो काढ करतो. मी मतदान एकाला केलं.
आणि मतदान केलं दुसरं.
चालेल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.